विठ्ठल वैद्य यांचं अभिनंदन.
मी दादापर्यंत गेलो पाहिजे. मग दादालाही दादाचा नंबर नव्हता, एक जणाकडून घेतला आणि दादाला जॉईन केलं. दादाला वाटलं की हा कुठलं तरी काहीतरी, दादा म्हणजे मला वेळ नाही एवढा, पण तरी दादाने ते ग्रुपवर जॉईन झाले. पण हळूहळू असं काम करायला लागलं त्याच्यावर की दादाने माझी दखल घेतली आणि नंतर त्याच्यात 12 जिल्ह्यातले शेतकऱ्यांनी माझ्या शेतीला येऊन भेट दिली. दादाही स्वतः मागच्या महिन्यात तिथे येऊन गेले. परशुराम दादानी पण आपण जी दादानी मुद्दा काढला होता की माती थंड राहते, जमिनीखाली आपण हात जर ठेवा थंड असं खालून SRT SRT असा आवाज आल्यासारखं होतंय. दादा जे 9 वर्षापासून SRT करतात त्यांचा हा अनुभव माझ्या शेतातला होता. ते म्हणे आता तुम्ही त्यांचे 6 वर्ष झाले आणि त्यांनी पूर्णपणे रासायनिक खत बंद केलेलं होतं. ते म्हणे आता तुम्ही तिसरं वर्ष झालं आणि तुमचं डोळ्याने दिसणारा फरक हा माझ्या जमिनीत आहे. जे शेतकरी येतात चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती यांचंही तिथं येऊन डोळ्यानेच समाधान होतं. त्याच्यासाठी मी माझ्याकडं एक कंपनी आली, ग्रू इंडिगो कंपनी. त्यांनी माझं सॅम्पल लिहून माझं 1च्या वर सेंद्रिय कर्ब झाला आणि कार्बन क्रेडिटसाठी मी पात्र झालो. त्यानंतर दादा अमेरिकेला गेले होते, तिथले रतनलाल सोबत दादाची ऑनलाईन मिटिंग झाली. रतनलाल साहेबांना एक नोबेल पारितोषिक भेटलेलं आहे. मग त्यांचं मातीवर काम चालतं. मग दादाने तिथून आल्यावर मला अनिल दादाने फोन केला, म्हणजे तुमची माती पाठवून द्या, आपलं बल्क डेन्सिटी ऑफ सॉईल याची तपासणी करायची. मी माझी माती पाठवून मला काल मयूर लोते साहेबांनी रिपोर्ट पण दिले. मला वाटतं त्याची नॉर्मल रेंज असती 1.30 to 1.55, तर त्याच्यात माझं 1.30 असं काहीतरी आलं, म्हणजे pH पण मेंटेन माझा. आणि म्हणजे माती माझ्या जमिनीची जी घनता पाहिजे, जे आपण शेणखत कोरडे केल्यावर जसं हलकं होतं तशी माझी माती हलकं व्हायला हळूहळू लागली. 3 वर्षात जर माझं नॉर्मल आलं तर मी तर म्हणतो 10 वर्षात माझं शेणखतासारखी हलकी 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 जमीन ही, हे मी ग्रुपसमोर मांडत गेलो. आणि आज माझ्याकडून तरी 1000 एकरची, माझ्याकडे नाव आहे दादा, वेगळं असं थोडं सांगू किती जणांनी केले, थोडं लिस्ट नको का? बरं ठीक. 1001 एकर माझ्याकडून सगळ्यात मोठे यासाठी धारक यवतमाळचे सुनीलजी पाटील साहेब यांच्याकडे जाऊन स्वतः तिथं मी आणि मोरे साहेब यांनी 56 एकर महाराष्ट्रातील मला तरी वाटतं सगळ्यात मोठे यासाठी धारक यांचं माझ्या हातून घडलेलं आहे. धन्यवाद.
विठ्ठल वैद्य यांचं अभिनंदन. आपले पुढचे सत्कार मूर्ती आहेत उद्धव.